आपण बाजूला करू, कारण एक झाल्यानंतर काय अडचण नाही. दुसरा प्रश्न, आज आपल्या तालुक्यामध्ये 3 साखर कारखाने आहेत. कर्मयोगी कारखाना, छत्रपती कारखाना, नीरा भीमा कारखाना. जिल्हा मध्यवर्ती बँक मामा आप्पासाहेब ही मंडळी चालवतात. कारखाने छत्रपती कारखाना बापू चालवतात, 2 कारखाने आम्ही चालवतो. आज आपल्या शेतकऱ्यांचा जसं शरीरामध्ये रक्तवाहिनी महत्वाची आहे, तशी शेतकऱ्याची आर्थिक वाहिनी काय असेल तर तो ऊसाचा प्रश्न आहे, सांगतो तुम्हाला. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नीटपणानं करायच्या म्हणलं 25-30 लाख टनाचं गाळप झालं, 1000-1200 कोटी रुपयाचं शेतकऱ्याचं पेमेंट तयार होईल. हे कोण देऊ शकणार आहे आपल्याला? हे आपल्यालाच करावं लागणार आहे. उद्या दुधाचा प्रश्न आहे, सोसायटीचे प्रश्न आहेत, पीक कर्जाचे प्रश्न आहेत, मध्यम मुदतच्या कर्जाचे प्रश्न आहेत, सरकारमधली कामं आहेत, व्यक्तिगत काम आहेत, सार्वजनिक काम आहेत, ही करायची असतील आपल्याला तर आम्ही सगळेजण ही आमची एकत्रपणाची भूमिका ही काही फक्त निवडणुकीपुरती नाही, एकत्रपणाची भूमिका ही नव्या पिढीला आमच्यावर जबाबदारी आहे की हे जर असेच वाद राहिले तर उद्या आपली पुढची पिढी काय करणार आहे? उद्या पुढच्या पिढीतला एखादा तरुण विचारणार आहे, भाऊ तुम्ही काय केलं, मामा तुम्ही काय केलं, हे आमच्यासाठी हे निर्माण केलं का? हा प्रश्न उद्या नवीन पिढी विचारणार आहे आपल्याला. आणि म्हणून हा सगळा विचार शांतपणे आम्ही केला आणि कुठेतरी आपल्याला आता या बाबतीमध्ये आपल्याला पुढे जायचंय. आणि म्हणून एवढंच आपल्याला सांगेल, दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना तुम्ही आम्ही सर्वजण सगळे मतभेद आता आम्ही एवढं विसरलोय म्हणल्यावर तुम्हाला काय अडचण आहे? आमच्या एवढं तर तुमच्या गावात भांडण नाही ना,
आता कुठे
हा एवढं आमच्या एवढं भांडण सांगा. वेळ काळ असते कुठल्या गोष्टीला, आणि हे भांडण काय आपलं व्यक्तिगत भांडण नाही.
कार्यक्रम झाले फोन करतो.
आणि म्हणून कुठेतरी एका विचारांना आपण आलं पाहिजे. पुढचे दिवस, पुढची सगळी आराखडे हे काही एवढे सोपे नाही आहेत. आणि आज जर आपण एकत्र नाही आलो तर मग मात्र तुमचा आणि माझा संसार प्रपंच, तुमची आणि माझी पुढची पिढी याचा गांभीर्याने विचार करून आपण मित्रांनो पुढे वाटचाल करू. पुन्हा एकदा दादांना या ठिकाणी अभिवादन करतो, आदरांजली अर्पण करतो. आणि आपण सर्वांनी उद्याच्या 7 तारखेला जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ हर्षदा दीपक जाधव आज त्या इथं आलेले आहेत, आपण त्यांना जिल्हा परिषद करता मतदान करावं. पंचायत समितीच्या उमेदवार सौ कीर्ती प्रवीण कुमार काळे यांना आपण पंचायत समिती करता उमेदवार मतदान करावं.
विकासासाठी एक धडपड असणारा माणूस आज हा नेता आपल्यामध्ये राहिलेला नाही. त्याचा विश्वास बंधून आज अजूनही आपल्याला बसत. अजितदादा पवार साहेबांचं या राज्याचं नातं वेगळं होतं, जिल्ह्याचं नातं वेगळं होतं, इंदापूर तालुक्याचं नातं वेगळं होतं. दादांनी अनेक माणसं या तालुक्या राज्यामध्ये घडवली, अनेक तरुण घडवले.
आज मी तुमच्या समोर उभा आहे. मी कोण होतो? एक शेतकऱ्याचा मुलगा. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दादांनी कारखान्याचं चेअरमन केलं, बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, आमदार केलं, राज्यमंत्री केलं, कॅबिनेट मंत्री पद दिलं. एक चांगला माणूस, एक चांगला नेता या राज्याला, राज्याचा आपल्यातून निघून गेला, अपघातातून निघून गेला. एक कामाचा माणूस शेवटी अपघात ज्यावेळेस झाला त्यावेळेस सुद्धा त्यांच्या हातामध्ये कागद होता. त्यामुळे असा नेता पुन्हा होणे नाही. दादांच्या निधनानं निश्चित प्रकारे या भागाची, या परिसराची खूप मोठी हानी झालेली आहे. ही पोकळी भरून येणं इतकं सोपं नाही आहे. मगाशी हर्षवर्धन भाऊनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की आज जो आपला उजनीच्या शेतकऱ्यांचा गाळफिरीचा प्रश्न आहे, बंधून आपल्याला हा जर प्रश्न आपण दादाला एका मिनिटात सांगितला असता तो प्रश्न ताबडतोब त्यांनी मार्गी लावला असता. मी कुठेतरी आपल्याला एक विश्वास होता की आपल्या तालुक्यातले प्रश्न, आपल्या तालुक्यातल्या अडचणी आपण असो अगर नसो, हा प्रश्न आपल्या तालुक्यातल्या अडचणी दादा आपल्या परस्पर सोडवतील आणि आपल्या सर्वांना मदत करतील, हा विश्वास आपल्या सर्वांना असायचा. तुम्हा सर्वांना माहित आहे दादांची काम करण्याची पद्धत आपल्या सर्वांना माहित आहे. एखादं काम आणि रोखठोकपणे बोलणारा, अधिकार या राज्यामध्ये अधिकाऱ्यांमध्ये दबदबा असणारा, अधिकाऱ्याकडून काम करणारा हा नेता आज बंधून आपल्यामध्ये राहिलेला नाही. त्यासाठी आज तुम्ही श्रद्धांजली सभा आज आपल्या पळसदेवमध्ये आयोजित केलेली आहे. मगाशी हर्षवर्धन भाऊंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की यावेळेस या निवडणुकीमध्ये दोन्ही जुनी राष्ट्रवादींनी एकत्र यावं ही दादांची इच्छा होती आणि याबद्दल मगाशी त्यांनी सविस्तर साठी आपण सर्वजण 2 मिनिटं उभा राहावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो.
अर्पण करूयात. ओम शांती शांती. यानंतर मी हनुमान दादांना विनंती करतोय, पसायदानांना आपण दादांना श्रद्धांजली अर्पण करूयात.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लावो प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटू तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते अर्णव पियुषांचे चंद्रमेजे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन ती लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषे लोकिये दृष्टादृष्ट विजय व्हावेच. एत म्हणे श्री विश्वेशराव हा होईल दान पसाव येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
धन्यवाद. एकदा दोन्ही हात वरती करून एकदा घोषणा द्या, अमर रहे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. यानंतर.